सध्या चर्चा आहे ती म्हणजे लाडक्या बहिणींच्या डिसेंबर महिन्याच्या हफ्त्याची. राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुती सरकारला भरघोस मतदान मिळाले. या मतदानात लाडक्या बहिणींचा मोलाचा वाटा होता. लाडक्या बहिणींनी आपल्या भावांना अर्थातच महायुती सरकारला भरघोस मतदान केलं. या मतदानाचा कौल मिळाल्यामुळेच महायुती सरकार सत्तेवर आल्याचं म्हटलं जातंय. महायुतीचे सरकार सत्तेवर आल्यानंतर या सर्व बहिणींना डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा आहे. त्यासाठी आर्थिक तरतूद केल्याचं मंत्री उदय सामंत यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र आगामी हप्ता लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांचा मिळेल की एकवीसशे रुपयांचा असा मतप्रवाह सध्या सुरू आहे. सर्व बहिणींना प्रतीक्षा आहे ती म्हणजे एकवीसशे रुपये मिळेल ह्याची. राज्य सरकार त्यांना पंधराशे रुपये देते की एकवीसशे रुपये याकडे आता सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष लागून आहे. ज्याप्रमाणे बहिणींनी निवडणुकीमध्ये महायुतीच्या भावांना भरभरून मतदान केलंय, त्याचप्रमाणे सत्तेवर आलेल्या महायुतीतील भावांनी बहिणींना भरभरून परतावा द्यावा ही सर्वसाधारण अपेक्षा महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींची आहे. पाहूया महायुतीचे सत्ताधारी भाऊ लाडक्या बहिणींना परतावा कधी आणि किती देणार याची.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.